बोल खंडेराव महाराज की जय. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. हर हर महादेव. चिंतामण मोरया. भैरोबाचा चांदोबा. अगडबम नगारा. सोन्याची जेजुरी. मोत्याचा तुरा. निळा घोडा. पायी तोडा. कमरी करगोटा. बेंबी हिरा. गळ्यात कंठी. मोहन माळा. अंगावर शाल. सदा हिलाल. जेजुरी जाई. शिकार खेळी. म्हाळसा सुंदरी. आरती करी. देवा ओवाळी. नाना परी. देवाचा शृंगार. कोट लागो शिखरा. खंडोरायाचा खडका. भंडाऱ्याचा भडका. बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. बोल खंडेराव महाराज की जय. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. हर हर महादेव. चिंतामण मोरया. भैरोबाचा चांदोबा. अगडबम नगारा. सोन्याची जेजुरी. मोत्याचा तुरा. निळा घोडा. पायी तोडा. कमरी करगोटा. बेंबी हिरा. गळ्यात कंठी. मोहन माळा. अंगावर शाल. सदा हिलाल. जेजुरी जाई. शिकार खेळी. म्हाळसा सुंदरी. आरती करी. देवा ओवाळी. नाना परी. देवाचा शृंगार. काटलाको शिखरा. खंडेरायाचा खडका. भंडाऱ्याचा भडका. बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. बोल खंडेराव महाराज की जय. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. हर हर महादेव. चिंतामण मोरया. भैरोबाचा चांदोबा. अगडबम नगारा. सोन्याची जेजुरी. मोत्याचा तुरा. निळा घोडा. पायी तोडा. कमरी करगोटा. बेंबी हिरा. गळ्यात कंठी. मोहन माळा. अंगावर शाल. सदा हिलाल. जेजुरी जाई. शिकार खेळी. म्हाळसा सुंदरी. आरती करी. देवा ओवाळी. नाना परी. देवाचा शृंगार. काटलगो शिखरा. खंडेरायाचा खडका. भंडाऱ्याचा भडका. बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार.